नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहरातल्या टोपीवाला बोर्डिंग ग्राउंड इथं आज आठ मे रोजी माजी कसोटीपटू आणि तंत्रशुद्ध फलंदाज संजय मांजरेकर यांनी स्थानिक पत्रकारांच्या प्रश्नांना खेळीमेळीत उत्तरं दिली. दिनेश व्यास पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने आणि संजय मांजरेकर यांच्या सहकार्याने मालवण तालुका क्रिकेट असोसिएशनच्या वतीने तालुकास्तरीय लेदर बॉल क्रिकेटच्या उन्हाळी प्रशिक्षण शिबिराला त्यांनी भेट दिली आणि त्यानंतर त्यांचा पत्रकारांशी संवाद झाला. क्रिकेट विषयक अत्यंत गांभीर्याने त्यांनी त्यांची मतं मांडली आणि स्वतःच्या मॅरेथॉन खेळीवर मिश्किलपणे भाष्य केलं. मालवणच्या पहिल्या भेटीच्या अनुभवाचे वर्णन त्यांनी ग्रेट असं करताना मालवणातील माणसांना इंटरेस्टिंग म्हणलं. संजय मांजरेकर यांची उत्तरं पाहूया सविस्तर.
मालवण पहिल्यांदा आणि मालवणी कनेक्शन खूप वर्षापासून, म्हणजे माझे वडील इकडचे आहेत, माझी आजी पण इकडची, आणि वेंगुर्ला सावंतवाडी हे जाणं आधी झालं होतं. मालवण परसे पहिल्यांदा. माझा मित्र आशिष परुळेकर इकडे त्यांनी हे कोचिंग कॅम्प म्हणजे त्याच्यात कमिटमेंट दिली आपली, आणि लोकल इकडचे जे उत्साही क्रिकेटचे लोक आहेत त्यांच्या पार्टनरशिपने हे झालेलं आहे. आणि स्पॉन्सर दिनेश व्यास ट्रस्ट म्हणून त्यांच्याकडनं पण थोडी मदत झाली आणि ते माझ्या ओळखीचे आहेत ती लोक, आणि आशिष एकदम जवळचा मित्र, तर म्हणजे थ्री इन वन सारखं होतं मला. आणि मालवण बघायचं पण होतं, कारण आहे माझे रूट्स आहेत इकडे, मांजरेकर वगैरे म्हणजे इकडचेच आहेत सगळे. तर हे सगळे तीन चार कारणं ज्याच्याने मी इकडे आलो. नाही, बरोबर आहे.
क्रिकेटमध्ये क्रिकेटमध्ये पदवी आहे आता.
हा, नाही चांगलं आहे, कारण क्रिकेट इतका इम्पॉर्टंट एक भारतात फोर्स आहे, फोर्स म्हणजे फक्त स्पोर्ट नाही आहे की प्रत्येक माणसाच्या इंडियनच्या हार्टमध्ये म्हणतात ना क्रिकेटसाठी जागा आहे, आणि I P एलने वगैरे ते आणि जास्त पॉप्युलर क्रिकेट. तर मग कुठेही क्रिकेटचं समजा काही म्हणजे त्याचा प्रेझेन्स असेल आणि काही शिकण्यासारखं असेल तर ते चांगलंच आहे माझ्या मते.
गाडी आहे.
कारण जसं मी म्हणालो, क्रिकेट हा भारतात एक म्हणतात सुनामीसारखा एक फोर्स आहे मोठा, डिस्ट्रक्टिव्ह नाही आहे फक्त, पण ते कारण आहे म्हणून मला वाटतं चांगलं आहे. मी टी ट्वेंटीपेक्षा छोटा एक फॉर्मॅट असतो, तो मी हाँगकाँगमध्ये खेळलेलो, सिक्स साईड, त्याच्यात पाच ओव्हर असायचे. त्याच्यात एकदा मी प्लेअर ऑफ the series पण झालेलो. म्हणजे नुसता मला तुम्ही टेस्ट क्रिकेटर धरू नका. म्हणजे मी सर्वात एकदा रेकॉर्ड होता सेकंड स्लोएस्ट टेस्ट हंड्रेड मी केलेली. मुदस्सर नजर पहिला, तो पण एका फॉर्मर टेस्ट क्रिकेटरचा मुलगा, आणि त्याच्यानंतर मी. पण त्याच्यानंतर कोणीतरी आणि तो माझा रेकॉर्ड ब्रेक केला, म्हणून बरं वाटलं मला. आता मी तिसरा आहे वगैरे काही. पण तो ती इनिंग्स भारताला जरा वाचवायचं होतं, ड्रॉ करायची होती. आणि हाँगकाँग जे मी प्लेअर ऑफ the series झालो त्याचं मला फार कौतुक आहे की पाच ओव्हरच्या टुर्नामेंटमध्ये मी एकदम बॅटिंग स्टार झालेलो, ते पण मला त्याच्याने खूप बरं वाटलं. पण तुमचं उत्तर हे देण्यासारखे टी ट्वेंटी आमच्या वेळी नव्हतं. आणि टी ट्वेंटी I think हल्लीच्या जसं आपला प्रत्येक याचा ट्रेंड असतो, ट्रेंड फॅशन म्हणा, विचार करण्याचा, एंटरटेनमेंट सगळं, तसं क्रिकेटचा पण ट्रेंड बदलला आणि T twenty is in keeping with आजचा जो ट्रेंड आहे ट्रेंड आहे तो. ॲक्च्युली आमचं ट्रेनिंग त्याच्यासाठीच व्हायचं. म्हणजे नेटमध्ये आम्ही बॉल सोडला बाहेरचा तर कोच एकदम खुश व्हायचे, म्हणजे वेल लेफ्ट, वेल लेफ्ट. आणि आता टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये समजा बॉल सोडला तर त्यांना ते सबस्टिट्यूट करते की रिटायर हो. तर त्यावेळी अप्रोचच वेगळा होता आमचा, सिंगल माइंडेड एफर्ट होता. आमच्या वेळी ॲक्च्युली असे कोचेस होते ज्या समजा तुम्ही बॉल हवेत मारला तर तुम्हाला पनिश करायचे, पॅड घालून धावायला लावायचे. तर आम्ही आमच्याप्रमाणे जसं शिकवलं होतं तसं खेळलो, म्हणून हे जे तासन तास खेळणं हे काय मला म्हणजे प्रॉब्लेमच नसायचा. जसं पुजाराला पण त्यांना ते आवडतं करायला, तसं मला ते आवडायचं, मला काय फरक नाही पडत. सीला आपण थोडं त्याचं क्रेडिट दिलं पाहिजे की त्यांनी टेस्ट क्रिकेटला अजूनही इम्पॉर्टन्स दिलेला आहे आणि टेस्ट चॅम्पियनशिप जी आता आहे त्याच्यामुळे थोडंसं आणि लोकांना इंटरेस्ट, सगळ्यांना आता माहिती आहे की वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप आहे, त्याच्यात फायनलमध्ये कोण कोणाशी खेळणार आहे, त्याच्यामुळे टेस्ट क्रिकेटला थोडासा म्हणतात ना रेलेव्हन्स आलाय. नाही तर आपलं कोणी खेळ खेळायचं नाही खेळायचं, सिरीज आठवायचे विसरायचे. पण टेस्ट क्रिकेट हे सर्वाईव्ह होणार आहे, म्हणजे शंभर वर्ष पुढे मला माहीत नाही, पण जे फोरसीएबल फ्युचर आपण म्हणतो टेस्ट क्रिकेट सर्वाईव्ह होईल. फिफ्टी इयर्स क्रिकेट त्याच्या आधी मला असं वाटतं संपेल. फिफ्टी ओव्हर्स क्रिकेटला जिवंत फक्त वर्ल्ड कप्स ठेवत आहेत, जे बायलॅटरल असतात मध्ये मध्ये कोणाला काही त्याची किंमत नसते, काय झालेलं पण माहिती नसतं. तर टेस्ट क्रिकेट थोडंसं सर्वाईव्ह होईल. टी ट्वेंटी क्रिकेट हळूहळू त्याचा फ्लेवर बदलत जाईल, पण short format is here to stay.
वाटतं की कुठचाही स्पोर्ट किंवा कुठचाही स्किल जे असते ना, फक्त दहा जणांनी बघितलेले त्याच्यात मजा नसते. करोडो लोकांनी बघायला पाहिजे, त्याच्यातच मजा असते. आणि ज्यांना फक्त दहा जणांसाठी काय करायचं असेल तर गुड लक टू देम. हे टी टेन, टी ट्वेंटी हे जरा कमर्शियली वायबल फॉर्मॅट्स आहेत, तर ते प्रयत्न करतच राहतील. आणि ज्यांना ते खेळायचं असेल गुड, ज्या लोकांना ते बघायचं असेल त्यांच्यासाठी पण चांगलं आहे. पण जसं मी म्हणालो, आजच्या काळात पण लोक भीमसेन जोशींना ऐकतात, त्यांना खरं गाण्यामध्ये डेप्थ पाहिजे असतात, तर ती लोक टेस्ट क्रिकेट बघतच राहतील. सिक्युअर आहे आणि त्याच्यात सिलेक्टर्स हुशार पाहिजे की ज्या टेस्ट क्रिकेटची टीम सिलेक्ट करतात आपण करू तेव्हा मागची टेस्ट सिरीजकडे लक्ष गेलं पाहिजे. मध्ये जे T twenty, I P L, fifty overs cricket त्याच्याकडे कंप्लीट दुर्लक्ष केलं पाहिजे आणि तिकडे बघायला पाहिजे की ह्या सिरीजमध्ये कोणी काय चांगलं केलं होतं. त्या उद्देशाने सिलेक्शन झालं तर अशा चुका होणार नाहीत. आणि मला वाटत नाही की आता त्या चुका होतात, कारण तुम्ही आता जे इंग्लंडला आपण जाऊ त्या सिलेक्शन बघा अगदी बरोबर जे मागची टेस्ट सिरीज झाली ऑस्ट्रेलियानंतर त्याचा त्याचे लेसन्स घेऊन सिलेक्शन होणार आहे. आणि यशस्वी जयस्वाल आता I P एलमध्ये थोडंसं आता खेळायला लागलाय चांगला, पण तेवढा त्याचा फॉर्म बाकीच्या एवढा चांगला नाही आहे, म्हणून तो इंडियन टेस्ट टीमच्या बाहेर जाणार नाही. कुठे ना कुठे मला असं वाटतं की ते चालू आहे आणि फक्त की इकडून तिकडून जरा असं जास्त कॉम्पिटिशन वाढते, कारण तो बाकीचा फॉर्मॅट स्पॉटलाईटमध्ये जास्त असतो. कुठेतरी नोकरी करायला निघाला तर आपण म्हणतो का त्याला, बघ पैसे कमवायला निघालाय, बघ किती वाईट माणूस आहे. नाही, मला असं वाटतं की लेजिटिमेट एक प्रोफेशन आहे आणि पैसे जे गोष्ट आहे त्याच्याने खूप चांगल्या गोष्टी पण होऊ शकतात आणि होतात. सगळ्यांचं लाईफ बेटर होतं खूप, आणि ते आपल्याला भारतात तर पाहिजेच. वाटत नाही अचानक, मला माहीत होतं होणार आहे. फक्त ऑस्ट्रेलियानंतर त्यांनी अनाऊन्स करायला हवं होतं, कारण ऑस्ट्रेलिया सिरीज एकदमच त्यांना म्हणजे त्यांचा फॉर्म त्याच्या आधी पण इंडियामध्ये न्यूझीलंडच्या बरोबर ठीक नव्हता. तर मी सरप्राईज होतो की ऑस्ट्रेलियानंतर अनाऊन्स नाही केलं, पण मला माहीत होतं की इंग्लंडला ते जाणार आहे. बुमराह हँड्स डाऊन, बुमराह भारताचा नंबर वन प्लेअर आहे आणि करंट फॉर्म तुम्ही समजा बघाल तर बुमराह हा एक मात्र ग्रेट प्लेअर भारतीय टीममध्ये आहे. बाकी करंट फॉर्मवरती कोणी त्याच्या जवळपास नाही. फक्त आपल्या देशात आपण फक्त बॅट्समनकडे लक्ष देतो, बॉलर्सकडे कमी, म्हणून बुमराह वगैरे विसरतो आपण की किती महान तो एक प्लेअर आहे भारताकडे.
मला सुविधा हे कधीच रिझन वाटत नाही, कारण तुम्ही नाईन्टीजमध्ये बघाल तर पाकिस्तान वर्ल्ड कप जिंकली, नंबर वन टीम होती आणि त्यांचं काय सुविधा त्यांच्या देशामध्ये क्रिकेटसाठी एकदमच म्हणजे सिम्पल, काय खास काही नव्हतं. आणि त्या सुविधा अगदी जे क्रिकेट सुरू झाल्यापासून त्यांच्याकडे सुविधा आहे इंग्लंड आणि ते क्रिकेटमध्ये सर्वात कम कमी अचीव केलेली लोक आहेत. तर सुविधापेक्षा टॅलेंट असणं आणि भूक असणं. इकडे आपण फक्त म्हणतात ना ते you take the horse to the water, आपण इथे त्यांना द्यायचं की इकडे थोडं पाणी आहे या प्यायला लावू शकत नाही आपण. ती तुम्ही ही फॅसिलिटी दिली डे इन डे आउट. आणि थोडा मी यांना पण सांगत होतो गव्हाण यांना काल की थोडा पेशन्स ठेवायला पाहिजे. त्यांना माहिती पाहिजे की इकडे हे शेड्यूल चालतं आणि चालत आहे वर्षानुवर्ष आणि त्याचा नक्की तुम्हाला रिझल्ट मिळेल नक्की. म्हणजे इकडूनच डायरेक्ट तो जाईल, पण इकडे तयार होईल, मग दुसरीकडे जाईल कुठेतरी, पण तुमचा तुम्ही घडवलेला तो खेळाडू असेल.
निवांत.
ग्रेट ग्रेट आहे. एक म्हणजे अं, माझं अलिबागमध्ये पण घर आहे, त्याच्याशी खूप सिमिलर आहे. पण माणसं तुम्ही फार इंटरेस्टिंग आहात इकडली. पु ल देशपांडे तुमच्यावर अजून काही लिहिलं नाही का? मला असेल कुठेतरी तुमच्यावर तर लिहिलेलं असेल, तर ते एक अट्रॅक्शन आहे. आणि भरपूर फिश खाऊन जे मुंबईत नेक्स्ट डे उपवास वाटत नाही आणि असं लेथार्जी येते ते होत नाही. आणि समुद्र आहे.